राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते Chhagan Bhujbal आणि पक्षातील दरी वाढतच चालली असं दिसतंय. पक्षाचे अध्यक्ष Ajit Pawar यांनी अलीकडेच सर्वच नेत्यांची, आमदारांची, खासदारांची बैठक बोलावली होती. त्या बैठकीला Chhagan Bhujbal गैरहजर होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी महाराष्ट्रात आले असता त्यांच्या आमदार भेटीदरम्यानही भुजबळ गैरहजर होते. ते म्हणजे नाराजीचं कारण. यामुळे छगन भुजबळांच्या मनात नक्की काय चाललंय असा प्रश्न आता राजकीय वर्तुळामध्ये चर्चेला जातोय. भुजबळांची नाराजी काय सांगते? अलीकडेच भुजबळांनी एक विधान केलं होतं, अनेकांच्या पतंगी तर कापल्यात, माझी पतंग कोणी कापली नाही, कापणार नाही. भुजबळांच्या भोवती संशयाचं वातावरण का निर्माण होतंय, या सगळ्या चर्चा का होत आहेत तेच पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मोहिनी जाधव, तुम्ही पाहत आहात lagavbatti. राष्ट्रवादी एकसंध असताना छगन भुजबळांनी शरद पवारांच्या नेतृत्वात काम केलं. राष्ट्रवादीत फूट पडली, वेगळा गट निर्माण झाल्यानंतर छगन भुजबळांनी अजितदादांच्या गटात सामील होण्याचा निर्णय घेतला. वयाने अनुभवाने सिनियर असूनही भुजबळांनी अजितदादांशी जुळून घेतलं. त्यांच्या ज्येष्ठतेचा मान म्हणून भुजबळांनी कितीही वादग्रस्त विधानं केली तरीही दादांनी त्यांना उघडपणे आवर घातला नाही. बराच काळ Chhagan Bhujbal Ajit Pawar यांच्या बंडाचं समर्थन करत राहिले, पण पडद्यामागनं भुजबळांच्या विरोधात कार्यक्रम कधी सुरू झाला हे भुजबळांनाच कळलं नाही. जेव्हा कळायला सुरुवात झाली तेव्हा भुजबळांनी उघडपणे नाराजी व्यक्त केली आणि अजूनही करत आहेत. त्यांच्या या नाराजीला सर्वात आधी कारणीभूत ठरलं ते लोकसभा निवडणुकीतलं राजकारण. म्हणजेच लोकसभा निवडणुकीमध्ये छगन भुजबळांची उमेदवारी डावलण्यात आली होती. नाशिक लोकसभेसाठी भुजबळांच्या नावाची जोरदार चर्चा होती, पण शिंदेंच्या शिवसेनेने नाशिकची जागा सोडण्यास नकार दिला. यानंतर भुजबळांनी मला उमेदवारी नाकारल्यामुळे ओबीसी समाज नाराज झाला असल्याचं म्हणत उघड उघडपणे नाराजी बोलून दाखवली होती आणि प्रचारापासूनही ते दूर राहिले होते. इतकंच नाही तर नाशिकमध्ये लोकसभेच्या वेळेस शिवसेनेच्या हेमंत गोडसेंच्या प्रचारात हात आखडता देखील त्यांनी घेतला होता. इतकंच नाही तर लोकसभेच्या निकालानंतर अबकी बार 400 पारच्या घोषणेचा फटका बसल्याची जाहीर कबुली भुजबळांनी दिली होती. यात आणखी एकाची भर पडली, ती म्हणजे शालेय अभ्यासक्रमात मनुस्मृतीतील काही श्लोकांचा समावेश केला जाणार असल्याची घोषणा झाली, म्हणजे तशी चर्चा सुरू होती. या विरोधात Chhagan Bhujbal यांनी आक्रमक भूमिका घेतली होती. वर्णव्यवस्था मान्य नाही म्हणून आम्ही मनुस्मृती जाळली असं असताना आता पुन्हा कोणीतरी हे विषय वर काढत आहेत असं त्यांचं म्हणणं होतं. समता परिषदेच्या माध्यमातून आम्ही आगामी काळात याबाबत आक्रमक भूमिका घेऊ अशी घोषणा छगन भुजबळांनी केली होती. महायुतीच्या सरकारचा भाग असूनही भुजबळांनी आपल्या सरकारला गोत्यात आणलं होतं. हे सगळं भुजबळ नाराज असल्याचे पडसाद होते. यानंतर विधानसभा आली. यावेळेस विधानसभा जागांची आग्रही मागणी करत भुजबळांनी महायुतीमध्ये टेन्शन निर्माण केलं. भुजबळांना पक्षाच्या अध्यक्षांना भेटून ज्या मुद्द्यांबाबत आक्षेप आहेत ते आक्षेप नोंदवणं शक्य होतं, पण असं असताना देखील भुजबळ जाहीर व्यासपीठांवरनं नाराजी व्यक्त करू लागले होते.
Chhagan Bhujbal हे आपल्याच सरकारविरोधात आणि आपल्याच पक्षाविरोधात दंड थोपटत असल्याचं ते चित्र दिसत होतं. अजित पवारांनाही ते जुमानत नव्हते अशी ही चर्चा त्या दरम्यान झाली. विधानसभा निवडणुकीदरम्यानही मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात टोकाची भूमिका त्यांनी घेतली. भुजबळ यांनी ओबीसींची बाजू जोरकसपणे मांडली. त्यासाठी त्यांना सत्ताधारी पक्षातनं पाठबळ होतं हे नाकारता येणार नाही, कारण महायुतीला या निवडणुकीत भुजबळांच्या या भूमिकेचा फायदा झाला हे निकालामध्ये दिसून आलं. पण जेव्हा सत्ता आली, सत्ता आल्यानंतर मंत्रिमंडळातनं मात्र छगन भुजबळांना डच्चू देण्यात आला, ज्याचं सगळ्यांनाच आश्चर्य वाटलं. हा भुजबळांच्या पॉलिटिकल करिअरसाठी सगळ्यात मोठा धक्का मानला जात होता. पक्षातील दिग्गज नेते Chhagan Bhujbal असून देखील त्यांना मंत्रिपदापासून लांब ठेवण्यात आलं. राज्याच्या उपमुख्यमंत्री पदापासून ते महत्वाची पद भूषवणाऱ्या छगन भुजबळांचा मंत्रिमंडळामध्ये समावेश केला नव्हता. साहजिकच याचे पडसाद उमटणं स्वाभाविक होतं. भुजबळांसाठी ओबीसी संघटनांनी रस्त्यावरती उतरून आंदोलनं केली होती. मंत्रिपद नको, पण पक्षाकडनं मिळालेल्या या वागणुकीवरती छगन भुजबळांनी मनातली खदखद ही उघडपणे जाहीर व्यासपीठावरती बोलून दाखवली. छगन भुजबळांना मंत्रिपद नाकारण्यामागे दोन कारणं असण्याची चर्चाही रंगली होती. एक म्हणजे छगन भुजबळांना मंत्रिपद देऊन मराठा समाजाची आणि जरांगे पाटलांच्या नाराजीला महायुतीला सामोरं जावं लागलं असतं आणि म्हणूनच की काय भुजबळांना डावलून सत्ताधाऱ्यांनी जरांगेंची इच्छा पूर्ण केली अशी बोलकी टीका ओबीसी बहुजन आघाडीचे नेते प्रकाश शेंडगे यांनी त्या दरम्यान केली होती. आणि दुसरे एक कारण म्हणजे छगन भुजबळांनी शरद पवारांशी केलेली जवळीक देखील तितकीच इथं कारणीभूत ठरते. आरक्षणाचा वाद सोडवण्यासाठी मध्यस्थी करावी असं म्हणत छगन भुजबळांनी शरद पवारांची घेतलेली भेट ही काय महायुतीच्या नेत्यांना पटली नव्हती आणि त्याचमुळं भुजबळांना मंत्रिमंडळात स्थान मिळालं नसल्याचं म्हटलं गेलं. याविषयीची उघड नाराजी देखील भुजबळांनी व्यक्त केली होती. मात्र तरी देखील पक्ष नेतृत्व असो की पक्षातले ज्येष्ठ नेते असो, त्या नेत्यांनी भुजबळांची दखल घेतली नाही. व्यथित झालेल्या छगन भुजबळांनी त्या दरम्यान देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली. फडणवीसांनी भुजबळांना काही काळ थांबण्याचा सल्ला दिल्याचं देखील म्हटलं जातं. पण भुजबळांना मिळालेल्या वागणुकीमुळे नंतर भुजबळांचा सूर बदलल्याचं दिसलं. भर कार्यक्रमात भुजबळांनी एक विधान केलं होतं. मंत्रिपद आली आणि गेली, विरोधी पक्षनेता म्हणूनही काम केलं, त्यामुळे मंत्रिपद मिळालं नाही याचं दुःख नाही, पण ओबीसींनी तुम्हाला सरकार दिल्यानंतरही असं का केलं, यामागे काय हेतू आहे असा सवाल करत भुजबळांनी Ajit Pawar यांच्यावरती थेट निशाणा साधला होता. मंत्रिमंडळात आपण असावं यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा देखील आग्रह होता. आपला मंत्रिमंडळात सहभाग न केल्यामुळे सर्वच पक्षातनं प्रतिक्रिया आल्या. बाहेरच्या नेत्यांना दोष देण्यात अर्थ नाही, प्रत्येक पक्षाचा नेता आपापल्या पक्षाबाबत निर्णय घेत असतो.
मंत्रिपद मिळाल्याचं दुःख नाही, पण अवहेलना झाल्याचं शल्य मनामध्ये आहे, अशी खंत भुजबळांनी जाहीररित्या व्यक्त केली होती. आणि याच विधानावरनं ते थेट अजित पवारांवरती नाराज असल्याचं स्पष्ट झालेलं. भुजबळ किती दुखावले गेलेत हे त्यांच्या हालचालींवरनं दिसून येत आहे. अलीकडेच मुंबई मॅरेथॉनच्या एका कार्यक्रमाला दुपारी हजेरी लावणाऱ्या भुजबळांनी रात्रीच्या राष्ट्रवादी पक्षाच्या बैठकीमध्ये जाणीवपूर्वक जाणं टाळलं. त्याच दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदींनी महायुतीच्या आमदारांशी संवाद साधला. याही संवादाला छगन भुजबळ गैरहजर राहिले. मंत्री dhananjay munde आणि नरहरी झिरवळ परवानगी घेऊन या बैठकींना गैरहजर होते. मात्र भुजबळांनी गैरहजेरीबाबत माहिती दिली नसल्याचं समोर आलं. पक्षाकडनं येणाऱ्या फोनला भुजबळ प्रतिसाद देत नसल्याचं देखील कळतंय. याच दरम्यान छगन भुजबळ पक्ष सोडणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्या. छगन भुजबळांनी घेतलेली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट आणि त्यानंतर एकाच कारमधनं केलेला प्रवास यामुळे भाजपमध्ये भुजबळ जाणार असल्याचीही तर्कवितर्क लढवले गेले. तसंच शरद पवारांसोबत एकाच व्यासपीठावर आल्यामुळं ते पवारांच्या राष्ट्रवादीत परतणार असल्याचंही बोललं गेलं. त्यावेळी त्या कार्यक्रमात शरद पवारांनी त्या चिठ्ठीवर भुजबळांना काहीतरी लिहून दिलं होतं. त्या चिठ्ठीवर नेमकं काय होतं असं विचारलं असता पडदे में रहने दो असं भुजबळांनी उत्तर दिलेलं. शिवाय राष्ट्रवादीच्या कोणत्याही नेत्याशी बातचीत नाहीये, आता माझ्या भावना मेल्यात अशा प्रतिक्रिया दिल्यामुळं बरेच प्रश्न निर्माण होत आहेत. एकीकडे भुजबळांचं नाराज असणं, अजित पवारांवरती उघड उघड टीका करणं, तर दुसरीकडे सस्पेन्स क्रिएट करणं, यामुळे नेमकं पडद्यामागे काय घडतंय, पण फक्त या चर्चा आहेत की खरंच छगन भुजबळ काही स्फोट घडवतील हे सांगता यायचं नाही. समता परिषदेच्या माध्यमातून भुजबळांनी ओबीसी राजकारणात आपली ताकद कमवली. आता हीच ताकद दाखवत छगन भुजबळ कोणता निर्णय घेतील, आपलं बळ कशा प्रकारे दाखवतील, तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी लगावबत्तीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.